हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
V I P. V I पीमध्ये व्ही म्हणजे व्हेरी, I म्हणजे इम्पॉर्टंट आणि पी म्हणजे पर्सन होत आहे. असे व्ही आय पीचा full form very important person होत आहे. व्ही आय पी हा एक औपचारिक मार्ग आहे ज्याला एखाद्या प्रकारे उल्लेखनीय आहे आणि त्याला विशिष्ट सेटिंगमध्ये विशेष वागणूक दिली जाते. व्ही आय पी ट्रीटमेंट किंवा व्ही आय पी पास सारख्या वाक्प्रचाराप्रमाणे अशा लोकांसाठी विशेष प्रवेश असलेल्या गोष्टीचे वर्णन करण्यासाठी देखील याचा वापर केला जातो. व्ही आय पीचे अनेकवचनी व्ही आय पीज आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.